नमस्कार, Sakshi's kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कढाई पनीर मसाला. त्यासाठी लागणारं साहित्य: पनीर, कांदा, टोमॅटो, लसूण, जिरं, लाल तिखट, हळद, पनीर मसाला, धना पावडर, मीठ, कोशिंबीर, कस्तुरी मेथी, हिंग, फ्रेश मलाई. आता आपण आधी कांदा, टोमॅटो, लसूणची पेस्ट तयार करून घेऊ. आता आपण कढाईमध्ये तेल टाकलेले आहे, त्यात आपण आता पनीर फ्राय करून घेऊया. आता आपलं पनीर फ्राय झालेलं आहे. आता आपण कढाईमध्ये तूप टाकतो थोडंसं. बटर राहिलं तर बटर टाकायचं किंवा तूप राहिलं गावरान तर तूप टाकायचं 2 चमचे. त्याच्यानंतर आपण हा कांदा आणि लसूणची पेस्ट केलेली आहे ती टाकून द्यायची. कांदा आता छान लाल रंगीच्या भाजल्यावर त्यात टमाट्याची प्युरी टाकायची. हा मसाला चांगला खमंग वास येईपर्यंत भाजायचा. आता आपण त्यात घालूया लाल तिखट. आता हा टमाटे चांगला फ्राय झालेला आहे. टमाटे फ्राय झाल्यावर त्याला तेल सुटतोच तर आपण त्याला फ्राय करायचं. त्याच्यानंतर त्यात मसाले घालायचे. आता आपण आधी घालणार आहोत लाल तिखट, त्याच्यानंतर पनीर मसाला, हळद पावडर, धना पावडर आणि हा हिंग. आता हे सगळं मस्त फ्राय करून घ्यायचं, वास स्मेल येईस्तोवर. आता हे मलाई आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेली आहे. हे मसाले पूर्ण झाल्यावरच तेल सुटव, त्याच्यानंतरच ही मलाई त्याच्यात टाकायची. बघा आता आपला मसाला किती छान तेल सुटोस्तोवर आपण फ्राय करून घेतलेला आहे. आता आपण त्याच्यात कस्तुरी मेथी टाकूया. आता बघा आपले मसाले फ्राय झालेले आहेत. आपण आता त्याच्यात पाणी सोडूया. आपल्याला जेवढी ग्रेव्ही हवी आहे तेवढंच पाणी टाकायचं. आता आपण त्यात चवीनुसार मीठ टाकूया. आता बघा आपली भाजी छानपणे अशी शिजून गेलेली आहे, त्याला मस्त तरी आली. आता आपण त्यात पनीरचे पीस सोडूया.
आता पनीरचे पीस टाकले गेले आहेत. आता त्याला 5 ते 10 मिनटं चांगलं मीडियम फ्लेमवर शिजवून घेऊया. आता आपला कढाई पनीर मसाला स्वादिष्ट हा तयार झालेला आहे. त्याच्यात आता आपण कोशिंबीर टाकून घेऊया. आता आपली कढाई पनीर तयार झालेली आहे. आता आपण त्याला खोडशानी त्याच्यावर लगेचच झाकण ठेवून द्यायचं. कढाई पनीर मसाला हा तयार झालेला आहे स्वादिष्ट. याला तुम्ही चपाती किंवा तंदुरीसोबत खाऊ शकतो. हा खायला खूप छान वाटतो. बघा कसा वाटतो तुम्हाला.